आणि आता बातमी आहे Navi Mumbai तल्या फसवणुकीची. गुंतवणूक करा, व्याजासह मोठ्या रकमेचा फायदा मिळवा असं आमिष दाखवून एकानं मुंबई आणि उपनगरातील तीन लाख लोकांना पाचशे कोटी रुपयांचा गंडा घातलाय. पाच वर्षात दुप्पट, सात वर्षात तीनपट आणि दहा वर्षात चौपट रक्कम देण्याचं आमिष दाखवण्यात आलं होतं. या आमिषाला बळी पडत तीन लाख लोकांनी त्याच्याकडे पैसे जमा केले होते. पोलिसांना या चिटफंड घोटाळ्याची माहिती मिळेपर्यंत त्यांना तीन लाख लोकांना गंडा घातला होता. दरम्यान आता टोरेस लिमिटेड कंपनी बाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
आपण आहोत Navi Mumbai तील मॅप्को मार्केटच्या समोर. याच ठिकाणी आहे जवळपास पाचशे करोडचा चिट फंड घोटाळा झालेला आहे आणि तीन लाखपेक्षा जास्त लोकांना या ठिकाणी फसवलेला आहे. आपण माझ्या पाठी बघतो, हीच ती कंपनी आहे, टोरस नावाने ही कंपनी आणि हिचे ब्रँचेस मुंबई, ठाणे, बेलापूर, Navi Mumbai बऱ्याच ठिकाणी आहेत. आणि याच कंपनीमध्ये जवळपास तीनशे लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलं होतं. व्याजासकट मोठ्या रकमेचा फायदा मिळाला अशा पद्धतीने या लोकांनी इन्व्हेस्ट केलं. जवळपास पाचशे कोटीचा जो आहे घोटाळा Navi Mumbai मध्ये दिसत आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलिसांचा पंचनामा आतमध्ये चालू आहे. एकंदरीत पैसे न मिळाल्यामुळे कंपनी सोडून जे कंपनीचे लोक आहेत ते गेल्यामुळे या ठिकाणी लोकांनी काचा व ऑफिस फोडण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुंजी स्कीम घोटाळा हा खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये, Navi Mumbai मध्ये, मुंबईमध्ये चालत आहे आणि लोकांना डबल पैसे मिळवून देण्याच्या आमिषाखाली लोकांची फसवणूक केली जाते. आपण एकंदरीत जर पाहिलं तर Navi Mumbai पोलीस जे आहेत ऑफिसमध्ये दाखल झाले, त्यांचा पंचनामा सुरू आहे. थोड्याच वेळात अधिकृत माहिती आपल्याला मिळेल. Rahul Kamble, N D T V Marathi, Navi Mumbai.